ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील मलंगगडावर एक मोठी दुर्घटना घडली आहे. दरड कोसळून एका व्यक्तीचा मृत्यू तर एक महिला गंभीर जखमी झाली आहे. आज सकाळी साडेसहाच्या सुमारास गुलाम बादशाह सय्यद यांच्या घरावर दगड पडल्याने गुलाम बादशाह सय्यद आणि त्यांची पत्नी समीरा गुलाम सय्यद या दुर्घटनेमध्ये गंभीर जखमी झाले. या दोघांनाही उल्हासनगरच्या सेंट्रल हॉस्पिटल येथे त्यांना उपचारासाठी पाठवलं असता डॉक्टरांनी गुलाम बादशाह सय्यद यांना मयत घोषित केलंय. या घटनेनंतर मलंगगडावर शोककळा पसरली आहे. दरम्यान माळीणगावची पुनरावृत्ती या ठिकाणी होऊ नये यासाठी प्रशासनाने काळजी दक्षता घ्यावी अशी मागणी येथील नागरिक करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.